गगनबावडा तालुक्यात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात पारंपरिक वाद्ये, गौराई गीते म्हणत फटाक्यांची आतिषबाजी करत सहाव्या दिवशी घरगुती गणेश मूर्तींना निरोप देण्यात आला. उत्साही आणि जल्लोषी वातावरणात गावागावात मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. भावपूर्ण वातावरणात घरगुती गणपतीचं विसर्जन करण्यात आलं.
गगनबावडा तालुक्यात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात पारंपरिक वाद्य, गौराई गीतं म्हणत फटाक्यांची आतिषबाजी करत सहाव्या दिवशी घरगुती गणेश मूर्तींना निरोप देण्यात आला. उत्साही आणि जल्लोषी वातावरणात गावागावात मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. गणरायाच्या आगमनापासून घराघरात रात्रंदिन पूजा, आरती इत्यादी धार्मिक विधी सुरू होते. भक्तिमय वातावरणात घरोघरी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना, गौरी आवाहन, पूजन आदी कार्यक्रम झाले. गौराईच्या आगमनानंतर आनंदात आणखी भर पडली होती. भावपूर्ण वातावरणात घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. गगनबावडा प्रशासनानं पर्यावरणपूरक मूर्ती विसर्जनास, निर्माल्य संकलनास तालुक्यात म्हणावं तसं कोणतंही योग्य नियोजन केलं नव्हतं. त्यामुळं मूर्तिदान संकल्पनेला प्रतिसाद मिळाला नाही. मूर्ती विसर्जनानंतर महिलांनी काही ठिकाणी फुगडीचा ताल धरला होता. TV NXT MARATHIसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.